ओके. काल काल म्हणजे बेसिकली आजच बघितले आपण, बट ठीक आहे. सवयीप्रमाणे तो नेक्स्ट एपिसोड में क्या होगा आणि अगले एपिसोड में क्या होगा. फाईन. एक्सेप्शन हँडलिंग बघितलं. फाईल बद्दल जनरली जेव्हा आपण आपण फाईल वर्ड लिहितो तर काय लक्षात येतं तुमच्या? असं काय आठवतंय? What is a file म्हटलं तर काय म्हणता येईल किंवा याच्यावर काय काय आपण करू शकतो with the help of files? File का बरं? का बरं गरज आहे त्याची? ओके, फाईलमध्ये डेटा स्टोअर करू शकतो. म्हणजे हा एक आपला एक टाईप आहे, ऍडव्हान्स टाइप्स. कारण आतापर्यंत आपण डेटा तर स्टोअर करत आलेलो आहे, पण डेटा स्टोअर करण्याच्या आधी आपण व्हेरिएबलमध्ये स्टोअर केला होता, राईट? त्याच्यानंतर स्ट्रिंगमध्ये स्टोअर केला, मग ॲज युजल लिस्ट असेल, टपल असेल, डिक्शनरी असेल, सेट असेल, सगळ्याच्यात आपण स्टोअर केला. अपार्ट फ्रॉम दिस आपण फंक्शन वापरले, मॉड्यूल्स वापरले, ठीक आहे. जर डेटा स्टोअर नव्हता केला, पण वेगवेगळ्या प्रकारे आपण डेटा ऍक्सेस वगैरे ट्राय करायचा प्रयत्न केला. पण आतापर्यंत आपण जो पण डेटा जनरेट केला किंवा स्टोअर केला ना, तो टेम्पररीच होता. ठीक आहे. तिथल्या तिथे रन झाला, तिथल्या तिथे ऍक्सेस झाला, काम संपलं. पण आता फाईल हा एक असा वे आहे, तुम्ही तो डेटा परमनंट स्टोअर करू शकता एका फिजिकल लोकेशनला. ठीक आहे. आतापर्यंत डेटा रन केला, कन्सोलला दिसला, संपली. जोपर्यंत तुम्ही प्रोग्राम रन करत नाही तोपर्यंत डेटा परत दिसत नाही. पण हा एक फाईल एक अशी सिस्टीम आहे, तिथे तुम्ही फिजिकल डेटा स्टोअर करू शकता. फिजिकल डेटा स्टोअर करू शकता. ठीक आहे. एका फाईल सोबत काय काय करू शकतो आपण? काय काय ऑपरेशन परफॉर्म होतात बेसिकली? डेटा तर स्टोअर केला त्याला, ठीक आहे, राईट ऑपरेशन आपण म्हणतो. अजून काय काय करू शकतो फाईल सोबत? रीड करू शकतो आपण, ठीक आहे, मी रीड म्हणतो त्याला. राईट करू शकतो, ठीक आहे, W R I T E writes. एक अपेंड नावाचं पण फंक्शन आणि विचारलं जातं, डिफरन्स काय अपेंड आणि राईट्स मधला माहिती आहे? हम्म आणि राईट राईट पण राईटच करतो ना, पण एक बेसिक डिफरन्स इथे प्रॅक्टिकली. हा हा परफेक्ट, ठीक आहे. लास्टला ऍड होतो, पण राईटने काय होतं? पहिले ऍड होतो, शेवटी ऍड होतो की नंतर ऍड होतो, की आधीचा डेटा काढून टाकतो तो? एक आन्सर तर करेक्ट आहे ना चार मधलं. तर राईट फंक्शन हा ओव्हर राईट करतो. ठीक आहे. राईट काय करतो, आधीचे जे पण आहे ना तो काढून टाकतो, मग नवीन डेटा राईट करतो. मग तो फंक्शन डिपेंडिंग ऑन वर तुमचं नीड, त्याच्यानुसार तुम्हाला अपेंड वापरायचे की राईट वापरायचे ते तुम्हाला ठरवायचं आहे. ठीक आहे. रीड करू शकतो. सगळ्यात मेन ऑपरेशन जो आहे, ओपन केल्याशिवाय तुमचं काहीच ऑप्शन नाही. ठीक आहे. कुठल्याही गोष्ट करण्यासाठी आधी ओपन होणं गरजेचं आहे. तुम्ही आयदर रीड करा, राईट करा किंवा हे करा, आणि शेवटी तो तुमचा क्लोज, ऑब्व्हियसली तो पार्ट आहे, क्लोज तर करावाच लागतो. ठीक आहे. हे सगळे ना फंक्शन्स आहेत, लक्षात घ्या. फाईन्स. आणि यांचे मोड सुद्धा आहे, मोड असतात, जसं की अं, क्रिएट फाईल क्रिएट करायचं असेल तर तुमचा जो मोड आहे तो एक्स मोड आहे. ठीक आहे, मी मोड पण डिफाईन करून टाकतो, कारण हे चारच मोड आहे फाईलमध्ये, याच्यापेक्षा कडे काहीच नाही. Mode in files, mode in files. First X mode. X mode तुमचा create, C R E A T, create a file, C R E A T, create a file, file create करण्यासाठी. Then R read file, W is for write, W R I T, write, W R I, write file, and A stand for append. ठीक आहे, बस. याचं एक बेसिक सिंटॅक्स आहे. काय करायचं, सिंटॅक्स खूप सिंपल आहे आणि हा कॉमन सिंटॅक्स आहे, फक्त मोड चेंज होत राहतात, तर त्याचे फंक्शन चेंज होत राहतात. मी एक ऑब्जेक्ट बनवतो एफ इक्वल टू ओपन. ठीक आहे, ओपन मध्ये तुम्हाला काय द्यायचे इथे फाईलचे नाव, स्टीफन फाईल नेम. ठीक आहे, आणि पुढे काय देणार तुम्ही, मोड. एक फाईलचा मोड ओपन म्हणजे काय करायचं तुम्हाला, फाईल क्रिएट करायची, राईट करायचंय, रीड करायचे की अपेंड करायचे. ठीक आहे, हा एक बेसिक सिंटॅक्स. मग हा डायरेक्ट तुम्ही अशा फाईलचं जर नाव दिलं तर फाईल आहेच नाही, तर डायरेक्ट एक्सेप्शन थ्रो करेल. ठीक आहे, म्हणून जर ट्राय कॅच कंपल्सरी लिहायचं आपल्याला, म्हणजे फाईल जरी नसेल तरी तो सांगेल की फाईल एक्झिस्ट नाही होते. ठीक आहे, तर आता एक आपण प्रोग्राम करू आणि फक्त इथे तुमचे मोड चेंज होतील, आता एक्स, राईट और रीड. ठीक आहे, डेटा राईट करण्यासाठी राईट नावाचं फंक्शन आहे, डेटा ओपन करण्याचं ओपन, क्लोज, रीडसाठी रीडच आहे. अपेंड नावाचं फंक्शन नाहीये, तिथे राईटच करावं लागतं आपल्याला. फक्त जो मोड आहे ना तो मोड ए लिहावा लागतो, एवढाच फरक. ठीक आहे, आता मी एक फाईल जनरेट करतो, इथे लक्षात घ्या. इथे गेलो मी फाईल मध्ये जाऊन न्यू फाईल बनवतो, सेव्ह करणार याला मी आपल्या फाईल्स मध्ये जाणार आपण evening F L demo, F L demo. ठीक आहे, फाईल मी इथे काय लिहितो, F is equal to open. जेव्हा मी डायरेक्ट फाईलचं नाव इथे लिहितोय, जसे की A B C dot text फाईलवरच काम करतो, लक्षात घ्या. आणि इथे मी काय लिहितो, एक्स मोड. याचा अर्थ असा आहे की नाही, आपण डायरेक्ट रीड लिहू आधी, एक्सने क्रिएट होतो, पण मला आधी एरर जनरेट करून दाखवायचा. ठीक आहे, याचा अर्थ असा आहे की रीड फाईल.
रीड फाईल. नेम काय आहे फाईलचं? A B C dot T X T. पण बाय डिफॉल्ट कुठून रीड करतो फाईल? ज्या ठिकाणी तुमचं फाईल, इथे काही पाथ नाही, म्हणजे तुमचं जिथे प्रोग्राम सेव्ह आहे तो करंट डिरेक्टरी त्याला म्हणतात. हा डायरेक्ट काय थ्रो करेल? File not found error, no such a file or directory. ठीक आहे, हा प्रॉब्लेम आहे, इसको सॉल्व कैसे करेंगे? आता शिकलो आपण ट्राय, इथे जाणार, right, except E X C E P T except exception E X C E P T I O exception as E colon P R I N T print E करून टाक. सही आहे, रन करायला. ठीक आहे, प्रॉब्लेम आहे ना, प्रॉब्लेम का बरं आहे? त्या नावाची फाईल नाहीच आहे. पण आपण आधी काय करूया, फाईल क्रिएट करू. ठीक आहे, X mode is create a file, C R E A T create a file name E X. त्याच्यानंतर एक मेसेज पण द्या, नाही तर कळणार नाही की काय झालं है ना. प्रिंट काय करणार, सक्सेस. पण ही फाईल कुठे क्रिएट होईल? जिथे तुमचं प्रोग्राम सेव्ह आहे डॉक्युमेंटमध्ये, आपलं इव्हिनिंग पी वाय नावाच्या फाईलमध्ये. ठीक आहे, इथे तुमचं सेव्ह होईल. फाईलचं नाव काय दिलेलं आता मी सध्या, एबीसी सक्सेस. एबीसी नावाची फाईल इथे क्रिएट झालेली पाहिजे. चालेल, एम्प्टी फाईल क्रिएट झाली. म्हणजे याच्या मागे खूप सारे मॉड्यूल्स वगैरे काम करत असतील, पण फक्त सिंटॅक्टिकली त्याला अरेंज केलं की F is equal to open आणि फाईलचं नाव. पहिलं फाईल क्रिएट होऊन गेलं, संपला विषय. आता दुसरा वे काय असतो, फाईल जर क्रिएट झाली तुमची तर त्याला तुम्ही राईट करा, त्याच्यामध्ये डेटा रीड करा किंवा अपेंड करा. तर आपण काय करू आता, ह्या फाईलमध्ये डेटा राईट करू. इथपर्यंत लक्षात आलं? फाईल क्रिएट झाली तुमची, फाईलमध्ये डेटा राईट कसं करायचा. आता याच्यात प्रॉब्लेम असा आहे, तर जर मी परत हा प्रोग्राम रन केला तर काय होईल? परत क्रिएट करेल काय आलाय? आणि जर आपण एक्सेप्शन हँडल नसतं केलं तर परत कोलॅप्स झाला असतं. आणि एक्सेप्शनचा फायदा आहे ना की हा जो पार्ट फाईल एक्झिस्ट, कारण त्या नावाची फाईल ऑलरेडी परत का क्रिएट करताय. ठीक आहे, मग आता आपण दुसरा प्रोग्राम, हे झालं क्रिएशनचं सिंटॅक्स समजलं. फाईल्स ट्राय एक्सेप्ट मी परत परत लिहायचं नाही मला, त्याच्यामुळे आता नवीन प्रोग्राम. हा झाला क्रिएटिंग अ फाईल्स. तर न्यू प्रोग्राम आपण करू, तो म्हणजे रीड एफ एल करू.
फाईल रीड करायचं, F is equal to open, सगळं तसंच, पण कुठल्या मोडमध्ये? रीड मध्ये. रीड नाही, पण राईट करू ना आधी. डब्ल्यू आर आय टी फाईल मध्ये राईट करायचं. मोड कुठला पाहिजे मग आपलं? डब्ल्यू मोड पाहिजे. राईट डेटा इंटू फाईल. कसं राईट करणार आपण डेटा? आयदर तुम्ही इनपुट युजर कडून देऊ शकता, data is equal to input I N P U T input, enter data to be write, enter E N T E R enter data data to be W R I T write into a file. ठीक आहे. ह्याच्यावरून मला ना एक किस्सा असा आठवतो. मी जेव्हा टेक महिंद्रात होतो, पुणे पिंपरी चिंचवडला, लेट झालं होतं, साडेदहा वाजले होते आणि आम्हाला प्रोग्राम एक द्यायचा होता, डिप्लॉय करायचा होता. आणि एखादं टायपिंग झालेलं होतं, तो खूप फास्ट टाईप करायचा, ठीक आहे, पण त्याला प्रोग्रामिंग एवढं व्यवस्थित नाही यायचं. तो म्हणायचा मी मी टाईप करतो म्हणे, मी खूप फास्ट करतो, तुम्ही लय वेळ लागतो. त्याला म्हणतो बस, तो मग आम्हाला विचारतो टाईप काय करू, हे ना, तुला जर फक्त माहिती टायपिंगचं, हे टायपिंगचे थोडी एक्झाम चालू आहे, काय टाईप करायचं तो इम्पॉर्टंट आहे. म्हणून प्रोग्रामिंग मध्ये स्पीड टायपिंगचा इम्पॉर्टन्स नाही, पण असलं तर चांगली गोष्ट आहे. माझा एक मित्र होता, तो असा आहे, तो कॉन्फरन्स रूम मध्ये बसतो ना, तो पीपीटीवर असं बोलतो, हा सर बोलू काय, त्याचे एवढं हँड्स ऑन आहे ना, तो एवढा परफेक्ट ॲक्युरेसी त्याची, काहीच चुकत नाही, पूर्ण ब्लाइंडली टाईप करू शकतो. आपण टाईपरायटर बनायचं नाही, कोडर बनायचे. कोडरला ते विचार करून टाईप करण्याचं, फक्त काही थेरी थोडी आहे एक्झाम मध्ये लिहिण्यासाठी. ठीक आहे. तो enter data to be write. आता इथे एक फंक्शन आहे, एफ डॉट राईट नावाचे function. Okay, W R I, काय राईट करायचं आपल्याला? तो व्हेरिएबल पास करतो. ठीक आहे, सक्सेस मेसेज देऊन टाका. आता मी प्रोग्राम रन केला, ऑलरेडी ती फाईल आहे, ठीक आहे, म्हणून ती ओपन झालेली. पण तुम्ही जर फाईलचंच नाव चुकीचं दिलं असतं तर संपला विषय. आता डेटा काय राईट करायचा आहे सांगा, this is test data. Date टाका आजची काय, बारा आठ दोन हजार पंचवीस. सक्सेस. ठीक आहे. आता तुम्ही जाऊन त्या लोकेशनला जरी ते फाईल ओपन केलं एबीसी नावाचं, तर ते डेटा तिथे दिसेल. डेटा नाही आला? हा, डेटा आला नाही, बरोबर. का बरं नाही आला माहिती आहे तुम्हाला? हा नाही, राईट केलंय, पण ती फाईल क्लोज कोण करणार? ती फाईल क्लोज झाल्याशिवाय ते कमिट होत नाही. ठीक आहे, म्हणून तो राईट नाही झाला. ठीक आहे, कॉपी पेस्ट करता येतं का बघू, होत असेल तर चांगली गोष्ट. चालेल, ठीक आहे, जा आता परत फाईल ओपन करा ती एबीसी. हा, सत्तावीस बाईट दिसतंय म्हणजे काहीतरी आला पाहिजे. आला, फाईल राईट झालं. क्लोज करणं गरजेचं आहे, कारण क्लोज झाल्याशिवाय कमिट होत नाही तो पाड्या. आता जसं मी राईटचं जे बोललो होतो, आता मी डेटा काय राईट केला, वेगळा डेटा राईट केला होता आपण वरतीच आहे. आता मी फक्त काय करतो, this is a test data, पण डेट ना उद्याची टाकतो, तेरा झिरो आठ दोन हजार पंचवीस. ठीक आहे, आणि न्यू डेट सक्सेस. आता ती फाईल ओपन करा, काय होईल बघा. म्हणजे आधीचा डेटा ओव्हर राईट होतो with the help of writes. आता आपल्याला काय करायचं, अगोदरचा डेटा ऍज it is ठेवायचा. ठीक आहे, फक्त तुम्हाला एक चेंज करायचा आहे. ठीक आहे, instead of this write mode तिथे काय लिहिणार तुम्ही, ए. ठीक आहे, append, A double P E N D, append. ठीक आहे, अगोदरचा काय डेटा आपल्याला, दिस is new data आहे अगोदर, बरोबर. परत मी रन करतो, ऍड मोर डेटा. अगोदर काय होतं, समथिंग न्यू डेटा, आणि आता आपण काय ऍड केलं, ऍड मोर डेटा. अगोदरचा डेटा पण आहे, नंतरचा पण आला, भले हा लास्टला ऍड होतो पण आधीचा डेटा राहतो. मग डिपेंडिंग ऑन तुमचा नीड की कुठला डेटा तुम्हाला ठेवायचा, आधीचा ऍज it is ठेवायचा असेल तर अपेंड वापर. ठीक आहे, तिन्ही मोड आपण बघितले, पण आता आपल्याला डेटा बघण्यासाठी त्या लोकेशनला जाऊन ती फाईल ओपन करावी लागते. ठीक आहे, ती करायचं नाही आपल्याला, कारण डायरेक्टली काय करायचं, इथेच प्रोग्रामॅटिकली ओपन करायचं. As usual code already copy आहे का आपल्याकडे, न्यू नाहीये, सो ठीक आहे, म्हणजे मला परत ते लिहायत बसायची गरज नाही, कारण एकच मोड तो चेंज आहे. एफ एल रीड नावाचं मी फाईल घेतो. ठीक आहे, फक्त काय करणार आहे बघ, आता आपण फक्त काय करणार, ठीक आहे, राईट वगैरे करणार तर नाही. इथे आलो, इथे आलो, F is equal to open A B C, फक्त मोड काय चेंज करणार, read read file, R E A D R E A D, read a file from A B C. F dot काय करणार, so me data is equal to F dot read नावाचं फंक्शन. ठीक आहे, आणि हा डेटा प्रिंट करावा लागेल आपल्याला, P R I N T print data. परत परत त्या फाईलला जाऊन कराय गरज नाही, इथूनच तुम्ही ओपन करा, जो डेटा आपण ऍड केला इथे दिसेल. ठीक आहे, आता दोन्ही फाईल सायमल्टेनियसली रन करू शकता तुम्ही. जो राईटचा पण फाईल कुठे आहे, राईटचा फाईल पण तुम्ही आधी डेटा राईट करा मग रीड करा. ठीक आहे, चार मोड समजले.
फाईल मध्ये पार्ट जो एवढाच. फाईल क्रिएट केलं आपण एक्स मोडने, डेटा रीड केलं रीड मोडने, राईट केलं राईट मोडने. राईट नावाचं फंक्शन क्लोज पण करावं लागतं. अपेंड आहे पण फक्त मोड लिहायचा आहे. अपेंड नावाचं फंक्शन नाही आहे लक्षात, राईटच करायचं, फक्त मोड चेंज करायचं. ठीक आहे. मग याच्यामध्ये व्हेरिएशन्स काय आहे? फक्त फरक एवढाच व्हेरिएशन मध्ये येणार की आता तुमची सध्याची फाईल कुठे आहे? करंट फोल्डरमध्ये. ठीक आहे. ही जर तुम्हाला एखाद्या ड्राईव्ह मध्ये ठेवायचं असेल तर sorry, D colon this D drive मधला फाईल्स, हा एक पार्ट होतो. ठीक आहे. हे एक चेंज आहे. दुसरा पार्ट हे आहे की तुमच्या एखाद्या फोल्डरमध्ये फाईल असेल तर फोल्डरचं नाव आणि फाईलचं, त्याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही. ठीक आहे. मी तिन्ही मोड इथे लिहून देतो, वाटलंच तर तुम्हाला तुम्हाला ते लक्षात येईल की काय व्हेरिएशन्स आहेत ते. फाईल्स हे थोडस लिहून घ्या, तर काही इश्यू नाही. हा create file in a current directory, create file in a folder पण करंट डिरेक्टरी, टेस्ट नावाचं फोल्डर. तिसरा वे काय? Create file in a D drive. Fourth way काय? Create file in D drive in a test folder. तेवढाच. मग रीड करताना सेम पाथ तुम्हाला द्यावा लागेल. हा फाईल मी तुम्हाला पाठवतो, काही एवढं लिहिण्याची तशी आवश्यकता नाही. सगळे प्रोग्राम पण तुम्हाला मी देणारच, तर काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, लक्षात आलंय? This is what file handling in Python.